मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अशा टॉपिकबद्दल सांगणार आहे ज्यामुळे तुमच्यात खूप काही बदल घडून येतील आणि तुमच्यापासून दूर कोणी जाणार नाही. लोक तुम्हाला खूप ताकदवर आणि बुद्धिमान समजतील आणि तुम्ही स्वतःला हिंमत देऊ शकाल. जे लोक तुमच्यावर जळतात तर ते अजून जास्त जळतील आणि तुमचा स्वभाव असा होईल की जे लोक तुमचा कॉन्टॅक्टमध्ये असतील, जवळ असतील, ते तुमच्यापासून कधीच दूर होण्याचा आणि धोका देण्याचा विचारसुद्धा करणार नाहीत. आज मी तुम्हाला असे तीन उदाहरणे, तीन टिप्स आणि तीन महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे ज्या तुम्हाला तुमच्यात आहेत आणि आपल्या सगळ्यांना देतात, पण त्याचा वापर कसा करायचा हे आपल्याला माहीत नसते. नंबर एक, स्माईल. स्माईल ही तुमच्यावर खूप प्रभाव टाकत असते. जर तुमच्या चेहऱ्यावर स्माईल असेल, हसू असेल तर लोक तुमची स्माईल पाहून तुमच्यावर जळतात आणि हेच खूप महत्त्वाचं आहे. तुमच्या चेहऱ्यावर नेहमी हसू आलं पाहिजे. तुम्ही हरलेले जरी असला तर जर पण तुम्ही एक स्माईल दिली तर ते लोक तुमची स्माईल पाहून अजून जास्त जळतात. लोकांचं कामच आहे जळणं आणि आपलं काम आहे खुश राहणं. तुम्ही खुश राहा. बरं, लोक लगेच विचारतात, एवढा खुश का आहेस? लोकांची मानसिकताच तशी असते. कोणाचं चांगलं होत असेल तर त्यांना त्याच अडथळा निर्माण करतात. मग करू द्या त्यांना त्यांचं काम. आपण मात्र एक स्माईल द्यायचीच, म्हणजे ते अजून जळतात. आणि त्यासाठी तुम्हाला रोज निरोगी राहणं राहावे लागेल, तुम्हाला चांगलं राहावे लागेल. मग जेव्हा तुम्ही स्माईल करता तेव्हा जळणारे बरोबर जळतील आणि तुम्हाला सपोर्ट करणारे तुमच्यापासून कधीच दूर जाणार नाहीत. आणि स्माईल केल्याने आपला नेहमी आपण फ्रेश फील होते, त्यामुळे आपले मन नेहमी चांगले विचार करते. त्यासाठी तुम्ही रोज स्माईल करा. नंबर दोन, फालतू बोलू नका. दुनियेत एक रूल आहे, टेक रिस्पेक्ट गिव्ह रिस्पेक्ट. तुम्ही लोकांना जेवढी रिस्पेक्ट द्याल तेवढीच ते तुम्हाला देतात. आपण आपल्या बोलण्याने सगळं जग जिंकू शकतो, पण फालतू बोलण्याने आपण फालतूच बनू शकतो. म्हणजे तुम्ही बोला, पण केव्हा, त्याला काही लिमिट असते. लोकांना तेवढेच सांगा जेवढे सांगायची गरज असते आणि आपल्या बोलण्यावरून लोक आपली पारख करत असतात. तुम्हाला एक गोष्ट माहितीच असेल की तुम्ही लोकांना जेवढी व्हॅल्यू देता, रिस्पेक्ट देता, तेवढेच ते लोक तुम्हाला पण देतात. त्यासाठी आपण फालतू बोलणे बंद करा, कारण आपल्या फालतू बोलण्याने आपली व्हॅल्यू कमी होते. नेहमी आपला विश्वास ठेवा आणि तितकेच बोला जेवढे कामाचे आहे.
नंबर तीन, ॲटिट्यूड. मित्रांनो, video एवढा बघितलाच आहे मग शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, ॲटिट्यूडबद्दल बरेच लोक मला विचारतात की आपल्याला आपला ॲटिट्यूड म्हणजे स्वभाव कसा पाहिजे ज्याने आपले लोकांवर चांगला प्रभाव पडेल, आपली चांगली ओळख निर्माण होईल, लोक आपली चार चौघात आपल्याला चांगली इज्जत देतील आणि आपले मित्र, नातेवाईक, घरचे आणि बाकीचे लोक आपल्याला कधीच कमी समजणार नाही. तर त्यासाठी नीट ऐका, माझा video बनवण्याचा हाच एकमेव उद्देश आहे. आपल्या स्वभावामध्ये ज्याला आपण ॲटिट्यूड म्हणजे तो असा पाहिजे की लोक आपल्याला कधीच कमी आणि कमजोर समजणार नाही. त्यासाठी तुमची थिंकिंग पॉझिटिव्ह झाली पाहिजे. नेहमी आपल्या विचारांनी पॉझिटिव्ह राहा. जेव्हा पण तुम्ही एखाद्या व्यक्तीशी बोलता तेव्हा तुम्ही पॉझिटिव्ह बोला आणि बघा ती व्यक्ती आपोआप आपल्या बाजूने बोलायला सुरुवात करते. जेव्हा पण तुम्हाला राग येतो तेव्हा शांत व्हा आणि तोच निर्णय घ्या जो आपल्या कामासाठी आणि आपल्या स्वप्नांसाठी योग्य आहे. नेहमी पॉझिटिव्ह राहा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. जर समजा तुम्ही कुठे फिरायला गेलात आणि तेथे गेल्यावर तुम्हाला चिखलातून जावं लागलं आणि तुमचा अचानक पाय घसरून घसरला आणि तुम्ही चिखलात पडला तर तुम्ही तिथेच पडून राहता का? प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा ना. नाही ना, उठता आणि आपल्या मार्गाने चालायला लागतात. मग तेच होतं आपल्याबरोबर. आणि आपण आणि लोकांचं तर कामच आहे तुमचा पाय खेचून मागे पाडणे, पण तुमचं काम आहे पुढे जाणे. मित्रांनो, माझा हा video जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही नक्की इतरांना शेअर करा. तो video पाहून तुमच्यासारख्या एखाद्याची लाईफ बदलू शकते, म्हणून माझा व्हिडिओला नक्की शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.